भक्ती सोनटक्के राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. उद्योगधंद्यांना सुविधा देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीचं MUMBAI त आंदोलन. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. राष्ट्रीय पोषण सप्ताहाला आजपासून देशभरात सुरुवात आणि बालकांच्या पोलिओ लसीकरण मोहिमेसाठी इस्रायल आणि हमासमध्ये 3 दिवस युद्धविराम. भारत हा जागतिकदृष्ट्या असंख्य संधी असणारा देश असून उद्योगधंद्यांना आवश्यक सुविधा, स्थिर धोरणात्मक सुधारणा आणि उच्च वृद्धिदर प्रदान करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल नवी दिल्लीत इकॉनॉमिक टाइम्स वर्ल्ड लीडर्स फोरममध्ये बोलत होते. आगामी काळात गुंतवणूकदारांनी नवोन्मेष, उत्तम कामगिरी, सकारात्मक पर्यायांना पसंती आणि दर्जेदार उत्पादनांचा संकल्प करावा, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावर्षी जगातल्या अनेक राष्ट्रांमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी सत्तांतर झालं असलं तरी भारतातल्या नागरिकांनी मात्र सातत्य, राजकीय स्थैर्य आणि आर्थिक वृद्धीला प्राधान्य दिल्याचं ते म्हणाले. नवमध्यमवर्ग देशाला पुढे नेत असून बाजाराला नवीन दिशा देत आहे. भारत एक वैशिष्ट्यपूर्ण यशोगाथा लिहित आहे आणि या सर्व सकारात्मक धोरणांचा परिणाम देशाच्या आर्थिक वृद्धीवर दिसून येत आहे, असं प्रधानमंत्री म्हणाले. MAHARASHTRAत मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीनं आज MUMBAIत आंदोलन केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे, खासदार अरविंद सावंत, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, अनिल देशमुख, CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, आमदार भाई जगताप, छत्रपती शाहू महाराज यांच्यासह महाविकास आघाडीच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी हुतात्मा चौकात जमून सरकारचा निषेध केला. तिथून मोर्चा काढून गेटवे ऑफ इंडियापर्यंत ते गेले आणि तिथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ त्यांनी आंदोलन केलं. मालवणला पुतळा उभारण्यात आलेल्या भ्रष्टाचारामुळे तो पुतळा पडला, त्याचा अपमान झाला म्हणून हे आंदोलन करत असल्याची भूमिका शरद पवार यांनी मांडली. मालवणला घडलेल्या प्रकारामुळे MAHARASHTRAचा धर्म आणि अभिमान यांचा अपमान केंद्र आणि राज्य सरकारनं केल्याची टीका नाना पटोले यांनी केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या प्रकरणाबद्दल मागितलेली माफी मगरुरीने मागितली असून ती आम्हाला मान्य नाही, असं उद्धव ठाकरे म्हणाले. या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी नाकारली होती. मोठा बंदोबस्त या परिसरात तैनात करण्यात आला आहे. दरम्यान नांदेडमध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं.
विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली असून त्यांना पराभव दिसत आहे, अशी टीका MAHARASHTRA चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. ते आज MUMBAI त वार्ताहरांशी बोलत होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यशामुळे परिस्थिती बदलली असल्याचा दावा त्यांनी केला. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीचं आंदोलन पूर्णपणे राजकीय असल्याची टीका केली. दरम्यान, महाविकास आघाडीच्या आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून भाजपानंही आज आंदोलन केलं. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी काल नवी दिल्लीत जैवतंत्रज्ञान, पर्यावरण आणि रोजगार धोरणाची सुरुवात केली. या धोरणामुळे देशात उच्च कार्यक्षमता असलेल्या जैव उत्पादनाला चालना मिळेल, असं त्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. अन्न, ऊर्जा आणि आरोग्य यासारख्या विविध क्षेत्रांवर या धोरणामुळे परिणाम होणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. केंद्रीय मंत्रिमंडळानं 24 ऑगस्टला या धोरणाला मंजुरी दिली आहे. जम्मू काश्मीरमधल्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी मुख्य निवडणूक अधिकारी पांडुरंग पोळ यांनी काल अनंतनागला भेट दिली. अनंतनाग इथं मतदार जागृती कार्यक्रमाअंतर्गत सुरू असलेल्या विविध कार्यक्रमांची त्यांनी पाहणी केली. तसंच त्यांच्या हस्ते उत्कृष्ट मतदारसंघ जनजागृती गटांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जम्मू काश्मीरमधल्या नागरिकांनी दिलेल्या उत्तम प्रतिसादाप्रमाणेच आगामी विधानसभा निवडणुकीतही कोणतंही दडपण न ठेवता निर्भयपणे मतदान करावं, असं आवाहन त्यांनी केलं. मुस्लिम विचारवंत आणि धार्मिक नेत्यांच्या शिष्टमंडळानं काल अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू आणि संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांची भेट घेऊन वक्फ दुरुस्ती विधेयकात मांडलेल्या प्रस्तावांना पाठिंबा दिला. राष्ट्रीय पोषण सप्ताह आजपासून देशभरात सुरू होत आहे. महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या अन्न आणि पोषण मंडळातर्फे सन 1982 पासून दरवर्षी 1 ते 7 सप्टेंबर दरम्यान हा सप्ताह आयोजित केला जातो. पोषण आणि आरोग्याबाबत नागरिकांमध्ये जागृती निर्माण करणं हा या सप्ताहाचा उद्देश आहे. तसंच विविध वयोगटांच्या पोषणाच्या गरजांबाबतची माहिती नागरिकांना देणं, सरकार आणि स्वयंसेवी संस्थांमार्फत पोषणाबद्दल शिक्षण आणि प्रशिक्षणाच्या माध्यमातून राबवले जाणारे उपक्रम अधोरेखित करणं यावरही या सप्ताहादरम्यान भर दिला जातो. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. इस्रायल आणि हमासनं गाझामध्ये 3 ठिकाणी 3 दिवस युद्ध कारवाया थांबवण्याचं मान्य केलं आहे. सुमारे 6 लाख बालकांसाठी पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यासाठी हा युद्धविराम घेतल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं सांगितलं.
गाझामध्ये 10 महिन्यांच्या बाळाला अर्धांगवायू झाल्याच्या बातमीच्या पार्श्वभूमीवर हा करार झाला आहे. पोलिओ नियंत्रणासाठी जागतिक आरोग्य संघटनेला गाझामधल्या 90% बालकांचं लसीकरण करण्याचं उद्दिष्ट साध्य करायचं आहे. त्यासाठी दोन्ही बाजूंकडून कारवाया थांबवण्याचा करार करण्यात आला आहे. दरम्यान हा छोटा विराम युद्धविराम समजू नये, असं इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलं आहे. संयुक्त अरब अमिरातीनं आजपासून 2 महिन्यांसाठी व्यापक व्हिसा माफी कार्यक्रम सुरू केला आहे. यानुसार तिथं अवैधरित्या राहणाऱ्या परदेशी नागरिकांना कायदेशीर मार्गानं राहण्याची किंवा कोणत्याही दंडाशिवाय आणि प्रवेश बंदीच्या नियमाखेरीज देश सोडण्याची संधी मिळणार आहे. यानुसार पर्यटन किंवा निवासी अशा कोणत्याही प्रकारच्या व्हिसाची मुदत उलटून गेल्यावरही संयुक्त अरब अमिरातीमध्ये राहणाऱ्या व्हिसाधारकांना त्यांचा व्हिसा नियमित करता येऊ शकेल. तसंच असं न करणाऱ्यांना कोणत्याही दंडाशिवाय देश सोडण्याची परवानगी दिली जाईल. मात्र UAEमध्ये बेकायदेशीररित्या प्रवेश केलेल्यांना ही सुविधा मिळणार नाही. पॅरिस पॅरालिम्पिकचा आज चौथा दिवस आहे. उत्तम कामगिरी करून आज पदक तालिकेत भर घालण्याचा भारताचा प्रयत्न असेल. पुरुषांच्या गोळाफेक स्पर्धेत रवी रंगोली तर उंच उडी स्पर्धेत निषाद कुमार आज मैदानात उतरतील. 10 मीटर रायफल प्रोन प्रकारच्या पात्रता फेरीत अवनी लेखराही खेळणार आहे. बॅडमिंटनमध्ये भारताचे सुहास यथिराज आणि सुकांत कदम अंतिम फेरी गाठण्यासाठी एकमेकांविरुद्ध खेळतील. त्यांच्यापैकी कुणीही जिंकलं तरी भारतासाठी एक पदक निश्चित झालं आहे. दरम्यान काल रुबीना फ्रान्सिस हिनं महिलांच्या 10 मीटर एअर पिस्टल प्रकारात कांस्यपदक पटकावून भारताची पदकसंख्या 5वर नेली. MAHARASHTRAत गेल्या 24 तासांपासून संततधार पाऊस सुरू आहे. नांदेडमध्ये काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडला. यामुळे जिल्ह्यातले विष्णुपुरी आणि मानार हे दोन्ही प्रकल्प पूर्ण भरले आहेत. किनवट तालुक्यात नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान नांदेड आणि लातूरला हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य प्रदेशात काही ठिकाणी तसंच तेलंगणा, रायलसीमा आणि कर्नाटकच्या किनारी प्रदेशात आज हवामान विभागानं मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA, गोवा, गुजरात, केरळ आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दरम्यान आसना हे चक्रीवादळ पश्चिम आणि नैऋत्य दिशेकडे सरकेल आणि हळूहळू कमकुवत होऊन उद्यापर्यंत वायव्य अरबी समुद्रावर येईल अशी शक्यता विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उद्योगधंद्यांना सुविधा देण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन.
राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवरायांचा पुतळा पडल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीचं MUMBAI त आंदोलन. विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याची मुख्यमंत्र्यांची टीका. राष्ट्रीय पोषण सप्ताहाला आजपासून देशभरात सुरुवात. आणि बालकांच्या पोलिओ लसीकरण मोहिमेसाठी इस्रायल आणि हमासमध्ये 3 दिवस युद्धविराम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.